जर तुम्हाला जेलात टाकायचं असेल तर मी अठरा वर्षाचा खालचा आहे, पहिले मले जेलात टाका, नंतर आमच्या भाऊने पत्र पाठवा. अरे आता फाटली का कोणाची? फाटली का? काम नाही फाटली, एक झालो म्हणून ना. तर मग एवढ्या वर्षांपासून एवढ्या महिन्यांपासून बच्चू भाऊ का तुम्हाला इंग्लिश मध्ये सांगत होते का? आणि तुम्ही का आम्हाला पंधराशे रुपये का भीक देता? आम्ही ना आम्हाला जर तुम्ही ना योग्य भाव दिला आमच्या मालाले, आम्हाला कर्जमाफी दिली, आम्ही शेतकरी लाडका भाऊ योजना काढू आणि सरकारले पंचवीसशे रुपये महिन्याची देऊ. शब्दाचा पक्का माणूस. आणि तिथं बोर्डावर फोटो होता.
This video is sponsored by Dadaji Hardware. Construction हो या होम सोल्यूशन, दादाजी हार्डवेयर है आपका वन स्टॉप सॉल्यूशन.
क्या का तुम्ही जे अन्न खाता तो अन्न आमचा शेतकरी बनवते. तुम्ही जे अन्न खाता तो अन्न आमचा शेतकरी बनवते. तुम्हाला विचार नाही करत आहे, तुम्ही डायरेक्ट पत्र पाठवत आहे, आंदोलन करा नाही तर जेलात टाकीन. मला माहिती आहे हे मी बोलल्यानंतर माझा वाद होईल, तरी मला याची काही पर्वा नाही आहे. जर तुम्हाला जेलात टाकायचं असेल तर मी अठरा वर्षाचा खालचा आहे, पहिले मले जेलात टाका, नंतर आमच्या भाऊने पत्र पाठवा. तुमच्यामध्ये जर वार करण्याची क्षमता असेल तर पहिली गोळी ह्या सोमकरदाराच्या छातीवर चालवा, नंतर बच्चू भाऊच्या छातीवर चालवा, हेच सांगतोय. आणि हे पंधराशे रुपयाचा चॉकलेट देणारे जे लोक आहे, आश्वासन देणारे मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला म्हणे कर्जमाफी देतो असं नाईन्टी पाजली, हा. मार बटना दाबल्या तिथं जाऊ. आणि हे पत्र बच्चू भाऊले आला. जर हे आपण एवढी एकी नसती आपली, घरी जर एखाद्या शेतकऱ्याच्या पत्र आला असता, शेतकरीनं तर आत्महत्या करून गेले असते. नाही दिशा साहेबांना पत्र पाठवला, बापा बापा. अरे आता फाटली का कोणाची? फाटली का? काम नाही फाटली, एक झालो म्हणून ना. तर मग एवढ्या वर्षांपासून एवढ्या महिन्यांपासून बच्चू भाऊ का तुम्हाला इंग्लिश मध्ये सांगत होते का? हा, एवढ्या वर्षापासून जर तुम्ही ना डोळे उघडले असते, एक झाले असते तुम्ही, तर ही नौबतच नाही आली असती आपल्याला आंदोलन करायची. आणि आता जे जे आहे साले गांडू कोण आहे तर पाठ टाकून घरी जाऊन राहिले. शेतकऱ्यांची अवलादच नाही आहे, ते कोण आहे तर घरी गेले साले वा.
माझा बाप शेतकरी नाही आहे, माझा बाप व्यापारी आहे, कपड्याची दुकान आहे माझ्या घरी आणि मी सिंधी समाजातला आहे, तरी मी मराठी बोलतो आणि शेतकऱ्यांसाठी लढतो. इथं ना माझे बाबा आले ना कोणी आला, मी एकटा काकांसोबत आलो आहे. काकांना मी ना आर्मी मध्ये म्हटलं होतं, काका मी उद्या येऊ की तुमच्या सोबत चालू? काकांना मला म्हटलं तू म्हणे उद्या ये म्हणे, कायले म्हणे आता येतो म्हणे एवढा गर्दीत म्हणे. काकाले हो म्हटलं, तरी मा मन पलटून गेला नाही म्हटलं, पब्लिकला एक झाले आहे म्हटलं, आता सालाले होऊनच द्यावा आरपार काय आहे तर. घरी गेलो, बॅग घेतली, कपडे भरले, डायरेक्ट आलो. काका आलो म्हटलं, शेतकरी की लढाई आहे, इसमें सबको एक होना पडेगा, सबको. आणि जे जातीवादाचे भांडण करून तुम्ही जे आमच्या लोकांना फसवतात, असं करण्यानं चालणार नाही आहे. आणि तुम्ही का आम्हाला पंधराशे रुपये का भीक देता? आम्ही ना आम्हाला जर तुम्ही ना योग्य भाव दिला आमच्या मालाले, आम्हाला कर्जमाफी दिली, आम्ही शेतकरी लाडका भाऊ योजना काढू आणि सरकारले पंचवीसशे रुपये महिन्याची देऊ. ही शेतकऱ्यामध्ये क्षमता आहे आणि शेतकरी कधी खोटा पडत नाही म्हटलं. आणि हे आश्वासन तर आम्ही देतच नाही, आमच्या शेतकरी आश्वासनाच्या बरोबर राहिला. याच्यानंतर गलती नका करता रे बा, हे सरकार लय भयानक आहे, कुठच्या कुठं म्हणते. आणि बॅनरवर मी ना पाहिलं होतं इलेक्शनच्या वेळे, शब्दाचा पक्का माणूस आणि तिथं बोर्डावर फोटो होता. हे शब्दाचा पक्का माणूस आहे, बापा बापा शेतकऱ्यांचा सातबारा करा कोरा कोरा कोरा, आणि इलेक्शन झाल्यानंतर कर्ज भरा. काय वय हे? मग ते शक्तीपीठ बनवून राहिले म्हणते आणि इथं कर्जमाफी राहिली, ते समिती बनवते म्हणे, समिती बस होऊनच राहिली. तुम्हाला एवढंच सांगतो, तुम्ही किती पण तुमची ताकद लावून घ्या मुख्यमंत्री साहेब, आम्ही इथून हटणार नाही म्हणजे नाही. हे महाराष्ट्र का शेतकरी एक हो चुका है. आणि एक डायलॉग म्हणून माझं भाषण संपवतो. पोलीस फडणवीस साहेबांसाठी, मुख्यमंत्री साहेबांसाठी डायलॉग आहे. Police, C B I, force, military, फौज तो तेरी सारी है. Police, C B I, force, military, फौज तो तेरी सारी है, पण शेतकरी के और दिव्यांगों के दिल में बसा मेरा राजा अब भी सब पे भारी है. जय जवान, जय जवान, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. धन्यवाद.
दोस्तों, इस दिवाली और दशहरे अपने घर को चमकाए दादाजी हार्डवेयर स्टोर के साथ, वो भी एक ही छत के नीचे और होलसेल रेट में. सभी तरह के पेंट्स, ब्राइट कलर से लेकर वाटरप्रूफ तक, आपके घर को बनाए चमकदार. इलेक्ट्रॉनिक आइटम्स की पूरी रेंज, लाइट, स्विचेस, वायरिंग सब कुछ ब्रांडेड और विश्वसनीय. बाथ फिटिंग्स जो बनाएंगे आपके बाथरूम को लग्जरी, टिकाऊ और स्टाइलिश. प्लाई और माइका की वैरायटी, फर्नीचर बनाने से लेकर डेकोरेशन तक सब कुछ किफायती दामों में. प्लास्टो के अधिकृत डीलर, पानी की टैंक, पाइप्स और स्टोरेज सॉल्यूशन मजबूत और लंबे चलने वाले. पुट्टी, टूल्स और सभी छोटी बड़ी वस्तुएं आपके हर प्रोजेक्ट के लिए परफेक्ट. ये सब एक ही छत के नीचे होलसेल रेट में, क्वालिटी की गारंटी, दामों में बचत. कंस्ट्रक्शन हो या होम इंप्रूवमेंट, दादाजी हार्डवेयर है आपका वन स्टॉप सोल्यूशन. हमारा पता नालंदा नगर, नारी रोड, भारत गैस गोदाम के पास, Nagpur. Ashish Vanjari eight double five one nine double eight zero double eight पर.